तर पुढची बातमी येते साताऱ्यामधून. सातारा तालु-, तालुक्यात नागठाणे ग्रामस्थांनी एकत्र येऊन आता अशक्य गोष्ट शक्य करून दाखवली आहे. चाहूर परिसरात असणारं रवेश्वराचं मंदिर एका रात्रीत बांधून ग्रामस्थांनी अनोखा संकल्प सध्या पूर्ण केलाय आणि नागठाणेसह पंचक्रोशीतील पाचशे ग्रामस्थांनी एकत्र येऊन या मंदिराची एका रात्रीत उभारणी केली आहे.
त्या गावातले ग्रामस्थ आम्ही सर्वजण एकवटलो आणि गावातील गणेशोत्सव मंडळी होती ती पण एकत्र आली आणि सर्वांनी आम्ही एक पण केलं की काय नाही, आपण एका रात्रीत हे मंदिर बांधायचंच आणि त्यासाठी आम्ही भरपूर मेहनत घेतली. चारशे ते पाचशे मुलं आणि जुने जाणते ग्रामस्थ अशी असे सर्वांची मदत आम्हाला ह्यात मिळाली. काम करताना आम्हाला जे सी बी मशीन एक लागलं होतं, चार पाच ट्रॅक्टर होते आणि श्रमदान खूप केलं. मुलांनी श्रमदान केल्यामुळं हे एका रात्रीत मंदिर बांधू शकलो, अन्यथा नसतं हे मंदिर आम्ही बांधू शकलो नसतो.